हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्हाला माहिती आहे मी मम्मीकडे आले होते. तर मम्मीकडे आल्यानंतर एक रात्र राहिलो, दुसऱ्या दिवशी माघारी जाणार होतो, पण माझं थोडंसं बँकेत काम होतं. मग आल्यासारखं म्हटलं बँकेतलं काम करावं आणि मग जावं. तर बँकेतलं पुसेगावला माझं बँकेचं खातं आहे, जे काही शाळेचं आहे तेच अजून चालू आहे. जे काय व्यवहार असतो ते त्याच्यावरच होत असतो माझा, कारण मी अजून इकडं मिस्टरांनी तिकडचं काही आधार कार्ड वगैरे काढलं नाही, त्यामुळं तिकडं माझं बँकेचं खातं नाही आहे. तर माझं काम होतं तर बँकेतलं काम करायला गेलं तर यांच्या मामाच्या घरी पण जाऊन आलो. लाडक्या बहिणीचे पैसे आल्यामुळे मध्यंतरी भरपूर गर्दी होती, त्यामुळे मी काही गेले नव्हते. त्यामुळे आता गेले, आता अजिबात गर्दी नव्हती. गेल्यानंतर ना पाच दहा मिनटातच माझं काम झालं आणि आम्ही आलो रिटर्न. थोडा वेळ मामाच्या घरी थांबलो, मग त्यांनी जेवण वगैरे करत तोपर्यंत भरपूर टाईम गेला. टाईम गेला त्यामुळे आमचं जाणं कॅन्सल झालं. तर कालच आम्ही जाणार होतो रिटर्न लगेच तिकडे सासरी जाणार होते, पण नाही झालं जमलं, कारण लेट झालं होतं. आणि मग डबल माझं काही सामान होतं ना, शटर वगैरे, ते इथंच होतं. मी फक्त बँकेचं पुस्तक आणि आधार कार्ड वगैरे घेऊन गे घेऊन गेले होते, बाकी काहीच नेलं नव्हतं. तर जे काही सामान होतं इथंच होतं. मग मम्मीकडे आलो तर मम्मी पप्पा म्हटले की नको जाऊ आता, लेट झालं आहे, जा सकाळ. आणि मग ते राहूनच गेलं. तर इथं शेजारी बड्डे होतं, तर आम्ही बड्डेला आलो होतो. सोनू, मम्मी, मी आम्ही तिघं आलो होतो. तर बघा तुम्ही बघताय बड्डे छान झाला, पण लाईटीनं घोटाळा केला होता, लाईट नव्हती. सकाळीच गेले होते, सात आठ वाजता लाईट गेली असेल, ते संध्याकाळी बघ दहालाच लाईट आले. दिवसभर भरपूर त्रास झाला. बरं झाला मी इथं नव्हतो, नाहीतर बिना लाईटीचं तर जेवण लय कठीण असतं. यांच्या मामाच्या घरी गेल्यामुळं मला इतकं काय हे नाही झालं, कारण मी मोबाईल तिथे गेल्यानंतर चार्जिंगला लावला. मी चार्जर घेऊन गेले होते. अक्ष म्हणजे जिकडे जाईल तिकडे माझा चार्जर सोबत असतोच, तर मी चार्जर घेऊन गेलो, त्यामुळे मी चार्जिंग करून आणला होता फोन. त्यामुळे हे व्हिडिओ वगैरे घेणं झालं नाही, तर नसतंच झालं. तर बारक्या पोरांना अजिबात व्यवस्थित बर्थडे साजरा करून देत नाहीत या. ह्या तर मोठ्या होत्या, पण जी होती ना, जी बारकी होती, बघताय तुम्ही आता, त्यांनी सगळ्या बड्डेची वाट लावून टाकलेली. त्यांना एकतर फुटत नव्हतं आणि फुटत नाही म्हणून तिने डायरेक्ट अंगावरती ओटलं, पूर्ण उ उडवलं केकवरती, ह्याच्यावरती उडवलं आणि त्यांचा मेकअप पण पूर्ण खराब करून टाकला. सगळ्या तोंडाला केक वगैरे लावला. फोटो वगैरे पण जास्त काही काढायला भेटलं नाही तर, कारण फुगं वगैरे पण फोडून टाकलं आणि लाईट नव्हती, त्यामुळे त्यांना पण इतकी इच्छा नव्हती असं वाटत होतं. तर मी काढले त्यांचे थोडेफार फोटो. आणि सोनूबा कशी बघत होती. लाईटीने ऐन टायमिंगलाच घोटाळा केला होता, नाहीतर डेकोरेशन वगैरे छान केलं होतं त्यांनी घरच्या घरी, पण लाईटच ऐन टायमिंगला गेले होते. आणि भरपूर असे लोक नव्हते, जे मैत्रिणी मी म्हणजे मैत्रिणी वगैरे होते ना, जास्त नव्हत्या, शेजापाजारचे जास्त होते. तर तुम्ही म्हणाल बँकेत कशाला गेले होते, तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन बँकेत काय काम होतं आणि काय नाही आहे. तर तुम्हाला या सगळ्याची आतुरता लागलीच असेल की ही बँकेत कशासाठी गेले होते. तर आता हा ब्लॉग खूप मोठा होता, त्यामुळे नाही डिटेल्समध्ये सांगत, पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेन. तर बघा पोरांनी पूर्ण असं त्याचं वाटोळं करून टाकलेलं, त्या बड्डे घरला होत्या त्यांचं इच्छाच गेली होती असं झालं होतं. त्यांना फोटो वगैरे काढायचे होते, तर त्यांनी फुगं फोडल्यामुळं सगळं डेकोरेशनच हलवून शिलवून टाकलं होतं, तुम्ही बघतायच. आणि त्यांना केक वगैरे पण पूर्ण तोंडाला लावला होता. म्हणजे तो धिंगाणाच करून टाकला होता त्यांनी बघा. मला पैसे भेटले तर दीदीला वीस रुपये, ह्या अस्मिताला वीस रुपये आणि पन्नास रुपये मला. तुम्ही बारकाय म्हणून तुम्हाला वीस वीस, हिला पण पन्नास भेटलं तर.
यांचा व्हिडिओ चाललाय बनवायचा.
बड्डेसनं आलो, जेवण वगैरे केलं. दाजी तर झोपायला आलं होतं, कारण आम्ही तिथं जेवण केलं होतं आणि कंटिन्यू तिथं बसूनच बोलणं वगैरे चाललं होतं, त्यामुळं झोपायला भेटलं नाही, आराम नाही. कारण खाल्ल्यानंतर ना इतकं खाल्लं होतं की डोळं पेंगत होतं अक्षरशः, पण झोपायला भेटलं नाही. तर दुसऱ्या दिवशीचा बघा हा व्हिडिओ आहे. ते पाणी मारतो सगळेजण आणि मी पण वरती चढली होती. मला भीती वाटत होती, पण भावाने मला चढवलं होतं वरती हात धरून. आणि पलीकडे बघा तिकडं गाणं चालू होतं, त्यामुळे इथं मी व्हॉइस ओव्हर केला आहे. ते तुम्हाला मंडप दिसत असेल पाठीमागं, त्यामुळं. तर आता बघू लग्नापर्यंत थांबल केव्हा जाईल, पण मी माझं नक्की नाही, कारण आम्ही कपडे वगैरे काहीच आणलं नाही, त्यामुळे इतकं प्लॅनिंग नाही आहे लग्नापर्यंत थांबायचं. तरी पण बघू कसं होतं आहे कसं नाही. आणि ह्याची बघा <laughs> कशी आपदा चालली. हे मंदिर आहे आणि मंदिरा शेजारीच घर बांधायचं चाललं आहे. आणि सगळ्यांना गैरसमज होत असेल की तुमचं घर म्हणजे माझं मी स्वतः बांधते का, तर नाही आहे, मम्मी पप्पाचं आहे, आमचं नाही आहे. आमचं बघू, आमचं असेल त्या दिवशी तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार आहे. बघा मला इतके एवढूशा उंचवरती होते तरी मला चक्कर येत होती, हे इतक्यावरती कसे गेलेत काय माहिती. तर मी पण थोडंसं पाणी वगैरे मारू लागलं. हा नंतर गेला आणि पाणी आणून दिलं आणि मी मारलं, मम्मीनं स्वयंपाक केला. मी सकाळी अर्धं केलं होतं, म्हणजे भाजी आणि मंचुरियन बनवलं होतं, मम्मीनं भाकरी केल्या. आणि बॅक कॅमेऱ्याची क्लॅरिटी छान आहे, त्यामुळे छान येतं. फ्रंट इतकं छान नाही आहे, किती भारी दिसते बघा. पण मला ही काही वीट आवडली नाही इतकी, कारण पूर्ण असं थोडंसं जरी टेकलं ना त्याला तर सगळं लाल लाल लागून येते या. म्हणजे प्लॅस्टर झालं तर मस्त आहे, जर बाहेरून जर पहिला पाऊस पडला तर मग लय हे होणार आहे सगळं, कलर गेल्यासारखंच होतं आहे त्याचं. इथं मम्मीनं पाणी आणलं होतं आणि पाण्याचं पण आपदा सुरू आहे इकडं. नळाला पाणी येत नाही, त्यामुळे जे टाकीला पाणी सुटतं ना तिथनंच आणावं लागतं. आणि टाकीचं पण पाणी सगळ्या गावाला इतकं किती पाणी पुरणार आहे, छोटीशी टाकी आहे, येतं जातं तुम्ही बघितलंच असेल रस्त्याला, तर त्या टाकीचं काही पाणी पुरतच नाही आहे. तर मग सुटल्यानंतर तिथंच बॅलर वगैरे भरून ठेवावं लागतं. तर तर जेवण वगैरे केल्यानंतर हे बघा इथं आलं होतं की चौकट उभं करायची चालली होती. इथं सगळे आले होते चुलत्या वगैरे, आजी आजी नव्हती आली, आजी जेवण करत होती. आजी म्हटली मी नंतर नेते, ते चाललं होतं. तर इथे चौकट शेजारी येणार आहेत सेटर दुकानाचं, पाठीमागे खोली आणि नंतर इकडं दोन खोल्या होणार आहेत त्या. आता सध्या हेच पटपट उरकून घेतात, नंतर इकडचं काम करणार आहे ती, कारण दुकानाचं खूप हाल होतं, दुकान खूप छोटं झालं आहे, तर सामान बसत नाही आणि पूर्ण सगळा गराडा घरीच होतोय त्यामुळं. तर इथं पण मी गाऊनवरच आहे, तुम्ही म्हणचाल मी कपडेच नेले नव्हते, मला माहीत होतं एक रात राहणार आहे आम्ही, सकाळी रिटर्न येणार आहे, त्यामुळं मी गाऊन तरी नेला होता, नाही तर मी भावाचेच कपडे अडकवते इकडं आल्यानंतर ना, पण इथं गाऊन आणला होता म्हणून भारी होतं. तर इथं चुलत्या वगैरे आल्या होत्या, काकी आल्या होत्या शेजारच्या, मामी वगैरे होत्या सगळेजणं. चाललं होतं त्यांचं चौकट पूजायचं.
सोनूचं तर मध्ये मध्ये चाललं होतं सगळीकडं. असं झालं की कधीशी घराचं काम पूर्ण होते, पूर्ण घर हे दोन खोल्या इतक्या व्हायची, म्हणजे दोन खोल्या कधी व्हायची ह्याची पण जास्त उत्सुकता आहे आणि पुढचे पण घर कधी होईल ह्याची जास्त उत्सुकता आहे. कारण तो नजारा छान असणार आहे, कारण सगळं सेट होणार, दारामध्ये फरशी गेट वगैरे सुंदर होणार आहे. पण ते कधी होते जरा टाईम लागेल. तर मला इथं सांगितलं होतं की काय सांगितलं होतं विसरले मी. हां, माझी बारकी चुलते आणि मोठी चुलतीला बोलवायला सांगितलं होतं, तर त्यांना बोलवायला मी गेले होते. आणि इथं माझा भाऊ म्हणजे सोनूचा मामा शूट करत होता, जो की सक्का चुलत दोन नंबरचा आणि माझा भाऊ तीन नंबर आहे आणि मी पण <laughs> तीन नंबरच आहे. तर इथं चाललं होतं बघा माझा अवतार बघा कसा आहे. इकडं आलं का अवतारच बदलून जातो. पावडर नाही टिकली नाही टिकली येताना लावून आले होते, पण मी काय सामान बिमान आणलं नव्हतं, त्यामुळे अशाच हाय अशा अवतारावर होती या. सोनूला आंघोळ घालणं हे बाकी होतं. मम्मीचं तर अवतार बघू शकता आता, स्वतःच्या घरचं काम सुरू असल्यामुळं असंच असतो धिंगाणा फुलतो. माझी बांधणीसारखी साडी घातली ना ती माझी काय म्हणते पाच पाच नंबरची चुलते असेल ती माझी आत्ते राखाडी कलर साडी घातलेली. ही गुलाबी कलरचा ब्लाऊज घातला आहे ती माझी मोठी चुलती, ही छोटी चुलती त्या शेजारच्या मामी त्या, ती माझी मम्मी. अजून ती दुसरी एक चुलती येणार होती आणि अजूनही काही ती काही येत नाही, त्यांचं थोडंसं खटकलं असल्यामुळे ते नाही येत जास्त ब्लॉगमध्ये आणि अशा कार्यक्रमाला पण नाही येत ती. पण असो जे आहेत ते आहेत ते तुम्हाला सांगते. आमचा परिवार खूप मोठा आहे, दाखवायचं म्हणलं तर असं कधी योगायोग येत नाही, पण आता नक्कीच घराच्या पूजेला येईल, कारण तेव्हा सगळे एकत्र असणार, सगळ्यांचा अवतार पण छान असणार आहे, म्हणजे व्यवस्थित असणार आहे. कारण त्यांचं असं म्हणणं असतं आम्हाला नको घेऊ गं, आम्ही साधं, आमच्या साड्या नसतात नीट, असं म्हणणं असतं ना. आम्ही कसं खरंच आम्ही लई साधी माणसं आहे. तुम्ही आता हे सगळ्यांच्या वागण्यावरनं तुम्हाला समजत असेल की ते साधं वागणं आहे आणि माझ्या तर कळतच असेल साधं सिम्पल असतं आणि जसं आहे तसं दाखवायचं, काय खोटं दाखवत नाही बसायचं असं मला वाटतं. आणि मी पण काही नव्हते, जसे आहे तसे ब्लॉग घेत होते. माझं पण काय मी इतका मेकअप वगैरे केलेला नव्हता, जसं आहे तसं. तरी बघा पिवळ्या साडीवाले जे हळदी कुंकू लावते ना, ही बांधणी साडीवाली आणि ही सख्या चुल सख्या बहिणी आहेत त्या आणि सख्या जावा पण आहेत त्या. आणि ही माझी आत्या चुलत आत्या, सख्खी चुलत आत्या आहे माझी ही. आणि माझ्या सख्या आत्या वारले हे तुम्हाला मी सांगितलं आहे मागच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही म्हणसाल की यांची मुलं वगैरे, तर माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न झालेलं आहे. लग्नाचा ब्लॉग छोटासा घेतला होता मी. आणि माझ्या मोठ्या चुलतीचं पण मुलीचं लग्न झालं आहे, दोन मुलांचे राहिले, ते पण घर बांधणार आहेत आणि मग करणार आहेत. त्यांचं पण घराचं काम आता लवकरच सुरू होईल. आणि माझी छोटी चुलती आहे त्याच्या अजून लहान आहे, दहावीला मुलगा आहे आणि मुलगी काय आठवीला आहे. आणि मोठी चुलतीचं पण तसंच आहे सेम, जसं ह्या ह्या चुलतीचं आहे तसं. आम्ही माझं आणि माझ्या मोठ्या चुलतीच्याच दोन्ही मुलीचे लग्न झाले ते आत्याच्या मुलीचं, बाकी कोणाचं लग्न झालेलं नाही आहे. नंतरच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळेच बघायला भेटणार आहे ते, असं काही नाही आहे. आणि माझे पप्पा मागं बसले होते आणि भावाचं पण इकडे चाललं होतं खेळायचं, तो तर बारक्या पोरांसारखंच करत असतो. म्हणजे ते विटात ना अशी मऊ मऊ माती आहे ना, त्यात खेळायला भारी वाटतं आणि त्याचं तसंच चाललं होतं.
आणि आता तो जो मोठ्या चुलतीचा मुलगाच माझा शूट करत होता. आणि जो आहे मोठा तो गॅरेजला असतो, त्याचं गॅरेज आहे स्वतःचं आणि मोठं दुकान आहे. त्या दिवशी पुसेगावमध्ये गेलेलो आम्ही ना, तेव्हा ते थांबलो होतो, पण तिथे मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हतं, त्यामुळं ते काही शूट घेणं जमलं नाही मला. नंतर गेल्यानंतर न घेईल. भरपूर मोठं दुकान आहे, सगळ्या मशीन वगैरे टाकल्यात. आणि ह्या असतो तो पण त्याचं पण झालं आहे गॅरेजचं सगळं काम. दोघंजणी चालवतात, म्हणजे दुसऱ्याला ठेवण्यापेक्षा हे दोघांनी चालवतात. घराचं पण चांगलं आहे. आम्हाला शेती नाही आहे, माझ्या माहेरी कोणाला शेती नाही आहे, आहे पण इतक्या जणात वाटून किती जण घे किती किती येणार, त्यामुळे ते शेतीला कोणी हक्क दाखवला नाही की आमचा हिस्सा द्या, आमचा हिस्सा द्या. त्यामुळं आहे आम्हाला शेती, पण इतक्या जणात सात जणात किती वाटून येणार आहे, त्यामुळं कोणी म्हणत नाही की आम्हाला आमची हिस्सा पाहिजे, आम्हाला शेती करायची आहे. असं आहे, सगळे मिळून मिसळून राहते ते जॉईंट फॅमिली. आम्ही आधी सगळे एकत्र होतो, आता सगळे वेगळे राहिलेत, ही गोष्ट वेगळी आहे. पण आधी सगळे आम्ही एकत्र होतो, म्हणजे एकत्र जेवण, सणसूद, हे आता पण सणसूद असलं तरी आमच्या सगळं एकत्रच असतं. तर इथं झालं होतं बघायला. मी भरपूर बडबड करत होते कारण ब्लॉग खूप मोठा झाला होता. जास्त मला काही घ्यायला जमतच नाही त्यानंतर ना, कारण बोलायचं बसायचं ह्याच्याच काम सुरू असतं. तर आता फक्त नारळ फोडणं आणि ते बनवलं होतं ना ते बांधायचं होतं, पण बारा वाजल्या होत्या, त्यामुळे ते म्हटले आता नको बांधायला, नंतर न बांधा. आणि ह्या घरात सगळ्यांनाच आतुरता आहे. इथं बघा भावाचं काय चाललं होतं आणि इतका लाजतो ना तो की बसच, त्याला लय लाज वाटते. तो मला म्हणतो की अजिबात मला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, मला असं करायचं नाही, तसं करायचं नाही. पण मी घ्यायच्या आधी <laughs> कोणी ना कोणी त्याला घेत असतं, कोणी ना कोणी शूट करत असतं त्याचं, कारण जो म्हणतो ना मला घेऊ नको त्याला घ्यायचंच असतं, असं आहे. आणि भावाने घेतलं होतं आणि तो चिडतो जास्त, म्हणतो माझा अवतार नीट नसतो आणि असं करते तसे करते, असं काम आहे. तरुण पोरांचं असं असतं. तर आता लवकरच भावाचं पण लग्न करायचं असा विचार करते ती, पण नाही, कारण घर बांधल्याशिवाय किंवा सेटल झाल्याशिवाय लग्न करणं चुकीचं आहे. आपल्यावरूनच आपण विचार करावा. आपण दुसऱ्याच्या घरी गेल्यानंतर ना आपलं जसं दुसऱ्याच्या आपल्या घरी येणार, त्यामुळं कमवायची अक्कल तरी पाहिजे. दुसरं काही नसलं तरी चालेल, घर आज ना उद्या होतं, पण कमवायची अक्कल पाहिजे. तर असो, चला बाय बाय.